मित्रांनो, महापुरुषांबद्दल लोकांच्या मनात खूप आदर आहे. हल्ली इतिहासातील कोणत्याही महापुरुषाबद्दल एखादा शब्दही कोणी अवमान होणारा बोलले तर लोकांच्या भावना दुखावल्या जातात. तर त्याच वेळी त्या व्यक्तीवर कारवाईही केली जाते अथवा उपस्थित लोक त्या व्यक्तीला माफी देत नाहीत. तरीही कळत न कळत काही लोक अशा चुका करतात. अशीच एक चूक अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करून केल्याचे उघड झाले आहे. त्यावरून पुण्यात शिवसेना ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. त्याचप्रमाणे सोलापूरकरांच्या प्रतिमेला जोडे मारूनही निषेध केला गेला आहे. यावर पाहूयात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आनंद, इनसाइड स्टोरीच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल लोकांच्या मनात खूप आदर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात पुण्यात शिवसेना ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी सोलापूरकर यांच्या प्रतिमेला जोडे मारत त्यांच्या वक्तव्याचा निषेध केला आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी अवमान केला होता, त्याच पद्धतीने संघाशी संबंधित या व्यक्तीने महाराजांचा अवमान केला आहे. सोलापूरकरांनी नाक घासून माफी मागितली नाही तर त्यांनाही आम्ही काळं फासून उत्तर देणार. शिवसेनेनं ठरवलंच तर त्यांना रस्त्यावरही उतरू देणार नाही, अशी आक्रमक भूमिका शिवसेना शहर प्रमुखांनी मांडली आहे. सोलापूरकरांविरोधात शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या वक्तव्याला विरोध करत, जर मला घावला तर मी त्याला सोडणार नाही, त्याच्या तोंडाला काळं फासणार, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या या व्यक्तीला सुरक्षा कसली देता, त्याच्यावर कारवाई करायचं सोडून घराबाहेर पोलीस तैनात केले आहेत, असे आक्रमक वक्तव्य ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनात केले. राहुल सोलापूरकर यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच्या वक्तव्यानंतर मोठा वाद निर्माण झाला आहे. आग्र्याहून सुटका करून घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्याही पेटाऱ्यांचा वापर केला नव्हता, तर त्यांनी चक्क औरंगजेबाच्या सरदारांना लाच दिली होती, असं ते एका पॉडकास्टच्या मुलाखतीत म्हणाले होते. त्यांच्या या वक्तव्याचा विविध स्तरातून निषेध व्यक्त केला जात आहे. अनेक राजकीय नेत्यांनीही त्यावर तीव्र प्रतिक्रिया दिल्या. जाणून घेऊयात की नक्की काय म्हणाले होते राहुल सोलापूरकर. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून सुटले, मिठाईचे पेटारे बिटारे काही नव्हते, चक्क लाच देऊन महाराज आले होते. त्यासाठी किती हुंडा वटवल्या याचे पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजीराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा महाराजांनी लाच दिलेली आहे. मोहसिन खान का मोईन खान असे नाव आहे त्याचे. त्याच्याकडून अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडलेत.
स्वामी परमानंद 5 हत्ती घेऊन शेवटचे बाहेर पडले होते. त्याच्या परवान्याची अजूनही खूण आहे. लोकांना गोष्टी रूपात सांगताना काहीतरी रंजक करून सांगावं लागतं. मग ती रंजकता आली की इतिहासाला छेद दिला जातो किंवा इतिहास बाजूला टाकला जातो, असं ते एका मुलाखतीत म्हणाले होते. या सर्व वादाच्या पार्श्वभूमीवर सोलापूरकर यांच्या पुण्याच्या घराबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. यानंतर आता त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. एक व्हिडिओ जारी करत सोलापूरकर यांनी आपली भूमिका सविस्तरपणे मांडली आहे. या व्हिडिओमध्ये ते म्हणतात की जवळपास 1.5-2 महिन्यांपूर्वी रीमा अमरापूरकर यांच्या एका पॉडकास्टवर मी 50 मिनिटांची मुलाखत दिली होती. त्यातल्या एका प्रश्नाचं उत्तर देताना मी इतिहासातल्या काही रंजक गोष्टी कशा बनतात यावर बोलताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटकेबाबत बोललो होतो. बिकानेरच्या राजवाड्यातील काही पुरावे, राजस्थानची काही कागदपत्रे, फारसी, उर्दू अशा ग्रंथामधल्या तरतुदी आणि औरंगजेबाच्या जवळच्या माणसांच्या काही गोष्टी वाचायला आणि अभ्यासायला मिळाल्या होत्या. या गोष्टींवर बोलताना महाराजांनी कुणाला रत्ने दिली, कुणाला पैसे दिले आणि इतर काय काय केलं याबद्दल मी सांगत होतो. या सगळ्या गोष्टींचं एकत्रीकरण करताना महाराजांनी औरंगजेबाच्या इतर लोकांना कशा पद्धतीने आपल्या बाजूने वळवून घेतले आणि कशी स्वतःची सुटका करून घेतली हे मी सांगताना लाच हा शब्द वापरला. साम दाम दंडभेद अशा चारही पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःची सुटका करून घेतली हे सांगायचे होते असे ते म्हणाले. शिवराय हे फार मोठे राज्यकर्ते होऊन गेले याविषयी मला वेगळं काही सांगायची गरज नाही. किंबहुना छत्रपती राजश्री शाहू महाराजांची भूमिका मी अत्यंत व्यवस्थितपणे पार पाडली होती. अत्यंत नेकीने हा सगळा इतिहास अभ्यासून वंदनीय पूजनीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयीची अनेक व्याख्याने मी जगभर अनेक वर्षे जेवढा माझा अभ्यास आहे त्याप्रमाणे देण्याचा प्रयत्न करत असतो. जगभरातील लोकांनी ते वाखाणलेलेही आहे. त्यामुळे छत्रपती शिवरायांचा अवमान करण्याचं माझ्या मनातही येऊ शकत नाही. कुणीतरी त्या पॉडकास्ट मधली 2 वाक्ये काढून महाराजांनी लाच दिली असं हा बोलला असं म्हणून त्यावरून गदारोळ उठवण्याचा प्रयत्न केला. अशा शब्दात राहुल सोलापूरकर यांनी आपली बाजू मांडली आहे. सध्या छावा या येऊ घातलेल्या चित्रपटाच्या ट्रेलरमधून काही दृश्यावरूनही लोक आक्रमक झाले होते. यातच सोलापूरकर यांचे हे वक्तव्य चर्चेचा विषय ठरला. मित्रांनो, काय खरे काय खोटे हे पाहणे जरी कोणाला योग्य वाटत असले तरी आपले सर्व महापुरुष हे आपल्याला आजही जीवन जगत असताना प्रेरणा देतात. तेव्हा त्यांचा आदर करून जीवन जगणे व त्यांचा आदर्श घेऊन भविष्य घडवणे कधीही योग्य असेल. तेव्हा कोणत्याही महान व्यक्तीबद्दल भाष्य करताना कोणाच्याही भावनांना ठेच पोचणार नाही याचे भान ठेवावे. यावर तुमचे मत काय आहे ते कॉमेंटमध्ये नक्की लिहून कळवा आणि पाहत रहा इनसाइड स्टोरीचे नवीन व्हिडिओज.